नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, शेतामध्ये गावखेड्यामध्ये काय घडतंय ना ते सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं चॅनल एक नंबरचं आहे. या चॅनलची वर 4.25 कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा. आम्ही थेट बांधावर शेतामध्ये पोहोचतोय, गावखेड्यात पोहोचतोय, शहरात पोहोचतोय. विषय कोणतेही असो आम्ही ते धडक दाखवतोय. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत बघायला मिळेल फक्त TODAY SAMACHAR न्यूजवर. मी आता चिंचोलीराववाडी या शिवारात आहे आणि पावसानं खूप मोठं नुकसान झालं या परिसरामध्ये. चिंचोलीराववाडी हे जे गाव आहे, हा जो शिवार आहे, हा तालुका जिल्हा लातूर, लातूर जिल्ह्यातलं हे गाव आहे. आणि इथं बघा, इकडं ही जी ज्वारी आहे ना, ही ज्वारी आडवी पडलेली आहे. शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय. गेल्या 15 दिवसापासून पावसानं हाहाकार माजवलेला आहे. सगळीकडे पाऊस सुरू आहे. मात्र ही रब्बीची पेरणी केली होती शेतकऱ्यानं. आणि हे बघा, इकडे दाखवा, हे ज्वारीचं कणीस जे आहे ना, काळं पडलं. हे बघा, हे एकच कणीस नाही काळं पडलेलं. हे अख्खी ज्वारी जी आहे ना इकडं, हे सगळी झोपली जमीन, असं खाली पडली. आता हे याला कणसं तर आलेलेच नाहीत. पावसानं नुकसान झालं खूप. मात्र रात्री वारं वादळी सुटलं या भागामध्ये आणि इथं मोठं नुकसान झालं. हे शेतकरी सुद्धा आहेत बघा, हे त्यांच्या हातामध्ये जे कणसं आहेत नाही बघा, हे बघा, हे काळे झालेले आहेत सगळे. आपण उभ्या ज्वारी पैसे जाऊया बघा, इथं थोडे आहेत, बघूया आपण, नंतर शेतकऱ्याकडे येणार आहे मी. बघा या बघा, हे कशी परिस्थिती झालेली आहे इकडं सगळं. इथं इकडं पण खाल्लं पडलंय सगळं. हे बघा, ही दाखवा जवळ कॅमेरा, याच्यामध्ये काही नाही, दाणे भरले नाहीत, काही नाही. हे बघा, हे बघा, खूप नुकसान झालं शेतकऱ्याचं. इकडे ज्वारी बघा, इकडं ही पण ज्वारी इकडे आडवी पडलेली आहे. आता हे बघा, ह्याला थोडं बहुत काय आलंय, पण असे हे बघा, काहीच नाही शेतकऱ्याच्या हातामध्ये, काही येणार नाही याच्यामध्ये. खूप नुकसान झालं या भागामध्ये. अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्याची. बघा, याला दाणे तर भरलेच नाहीत अजून आणि पाऊस सुरू झाला, पावसाळा तर चालू झालेला आहे. कुठलंही कणीस बघा शेतातलं, एकही कणीस या शेतकऱ्याचं असं दाणे भरलेलं नाही. हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास आणि निसर्गानं हिरावून नेलाय. अतिशय वाईट. किती खर्च आलाय, कुठले आहेत, काय नेमकं शेतकरी आपल्या सोबत आहेत, बघूया आपण. काय काय मामा, काय नाव आहे तुमचं? इकडे या, पुढे या.
धनंजय हरिश्चंद्र सप्ताळ.
काय नाव म्हणले?
धनंजय हरिश्चंद्र सप्ताळ.
बरं, सप्ताळ.
सप्ताळ.
बरं, गाव कोणतं तुमचं?
राहणार चिंचोलीराव, तालुका जिल्हा लातूर.
हम्म, हम्म, हम्म. हं, हं, हं.
आम्ही 1.5 एकरचं ज्वारी पेरली होती. घरी खायला ज्वारी नव्हती, जनावराला कडबा नाही, अशा परिस्थितीमध्ये पेरली होती.
हम्म. हम्म.
निसर्ग चांगलं परस्पर आलं होतं. ही वाऱ्या वादळानं पावसानं झोपे गेलं. हे काय कणसं असे होते त्याचे काळेभोर.
हम्म.
जनावराला वैरण नाही, माणसाला ज्वारी नाही घरी खायला.
हम्म. आता खाण्यासाठी तुम्ही पेरलं होतं?
अतिशय नुकसान. खाण्यासाठी पेरलं होतं.
हं.
रान लवकर दूर झालं नाही, त्याच्यामुळे पुन्हा खाण्यासाठी ज्वारी आणि कडबा होईल म्हणून जनावराला एकही चिपाड नाही कुठे जनावराला, ना दाणा नाही घरात खायला.
किती शेत आहे तुम्हाला?
त्याच्यासाठी आम्हाला इथे 1 हेक्टर 2 आर.
किती भाऊ आहे तुम्ही?
दोघ जण भाऊ आहेत.
बरं, मग आता दुसरं काय पेरलं शेतात?
दुसरं काहीच नाही. आता पेरायचं, आता हे काढूनच काय पेरायचं होतं थोडं काहीतरी.
हम्म. हम्म.
हे असं नुकसान झालं, आता काय पेरावं.
लेकरं किती आहेत तुम्हाला?
लेकरं 2 मुलं आहेत.
काय करतात ते?
काय नाही, लहान आहे ते. दुसरं काय नाही.
हम्म. किती खर्च आला होता याला?
ह्याला खर्च बघा आता नांगरणी, पुन्हा नंतर रोटर करणं, पुन्हा नंतर त्यानंतर पाळी घालणं, पाळी घालून पुन्हा पेरणं, पेरून मशागत, पुन्हा त्याला खाद धुंडे जेवण खुरपण वगैरे सारं टोटल भरपूर खर्च आला असा. कमीत कमी 25-30 एकर 25-30 हजार खर्च आला त्याला. हो.
कुठून काढला होता खर्च ते?
घरातूनच केलेला होता, लोकांचं काढाकाढी करून काहीतरी करून काहीतरी ज्वारी होईल, कडबा होईल जनावराला म्हणून.
हम्म.
बाबा ती उच थोडं आलेलं आहे काही उंची येऊन एवढं हे असं झालं का बघा तुम्ही, कसं काय झालं त्याच्यामध्ये, काय राहिले का बघा.
हम्म. हम्म.
टोटल काही कंस ज्वारी खाण्यासाठी पेरलेली होती. हो का बघा तुम्ही, काय काय राहिले कशात बघा. सारं नुकसान नुकसान झालं सर आमचं.
तुमचा फोन नंबर सांगा.
9370 1080 63.
परत सांगा.
9370 1080 63.
ही ज्वारी आता तुम्ही कळवलं नाही का कोणाला, कृषी विभागाला, तलाट्याला, कोणाला काही नुकसान झालंय ते?
नाही कळलं सर. फोन करायला तो पण येतो येतो म्हणते, बघत नाही, जेवायलाच नाहीत म्हणते, तुमच्या काहीच मला नाही दिसतानाच नाही असं बोलतो.
ज्वारीला नाही काय केलता का फोन तुम्ही?
नाही म्हणते ते. केलतं की.
कधी केलता?
8 दिवस झाले केलता. काय नाही म्हणते ते, जेवायला म्हणजे अनुदान वगैरे काय तुमच्या नाही म्हणते, नुकसान झालं.
हम्म.
निसर्गात झालं म्हणते ते, आम्ही काय करावं ते. हो.
तुमचं नाव काय म्हणले?
धनंजय हरिश्चंद्र सप्ताळ.
बरं, बघा, धनंजय सप्ताळ हे शेतकऱ्याचं नाव आहे. चिंचोली राववाडी, तालुका जिल्हा लातूर. आता गट नंबर 74 आहे. बघा इथं ही जी ज्वारी आहे ना, ही उभी ज्वारी होती, उभी, आणि ही आडवी झाली बघा. हे बघा, बघा शेतकरी दाखवते तसे, तेवढा उंचीची ज्वारी आलेली.
सततचा पाऊस, हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याने शेतकऱ्याचा खायला घरी त्यांना ज्वारी नव्हती म्हणून त्यांनी ज्वारी पेरली, जनावराला कडवा नाही म्हणून हे सगळं त्यांनी नियोजन केलं होतं, पण हातात काहीच आलेलं नाही.
जनावराला कडबा
सध्या पावसाने हे निसर्गाने हिरावून नेलं, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. मात्र प्रशासन याच्याकडं आता ह्याला विमा नाही, अनुदान नाही असं शेतकऱ्याला म्हणतात. आता शेतकऱ्यांना नेमकं करायचं काय हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा राहिलेला आहे. संकट आहे शेतकऱ्यावर. नेमकं ग्रामीण भागामध्ये काय घडतंय ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता लातूर तालुक्यातील चिंचोलीराववाडी या शिवारामध्ये ज्वारी आडवी पडलेली आहे. नुकसान झालं रात्री वादळी वाऱ्यानं, पावसानं, आणि संपूर्ण हा जो ज्वारीचा प्लॉट आहे हा संपूर्ण काळपट पडलेला आहे.
नेऊन विकावं म्हणलं तर सर आम्हाला वाटेची अडचण आहे, वाट नाही.
आता ह्याला कुठं काहीच होणार नाही याला. शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे ना, अतिशय वाईट परिस्थिती.
लातूरलाही नेऊन विकावं म्हणलं तरी 10 आणि 12 रुपयाला पेंडी मागायला.
निसर्गानं शेतकऱ्यावर टाकलेलं संकट, शेतकऱ्यावर उडवलेलं संकट. नेमकं काय म्हणले
लातूरलाही नेऊन विकावं म्हणलं आम्ही, वाटेचा प्रॉब्लेम आहे, वाट नाही आम्हाला. ते तिकडं पलीकडं एका चुलत्याची वाट नाही आमची मदत. वाट काय खांद्यावर नेलं जनावरला, तिकडं बंधाऱ्याने खांद्यावर न्यायचं उचलून जनावरला घालायची, एवढं जनावरला घातलेला आहे.
मग कसं नेणार आता हे?
तोडू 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 तोडून विकावं म्हणलं तर लातूरला नेऊन मार्केटमध्ये तिथेही भाडं पुन्हा आडत ही रोजगारी तर कापायला ते अवघड झालं सर. काहीच नाही पदरात, काहीच नाही पडलं वाट.
बघ, शेतकऱ्याच्या पदरात निराशा आणि निसर्गाची ही जी सध्या जी शेतकऱ्यावर निसर्गानं जे संकट टाकलेलं आहे आणि शेतकरी जे आहे ते सध्या चिंताग्रस्त झालेलं आहे. मात्र अशा शेतकऱ्यांना मदत करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण घरी खायला ज्वारी नाही असं त्यांनी सांगितलं. मी तुम्हाला त्यांचा नंबर सुद्धा स्क्रीनवर देणार आहे, तुम्ही त्या थेट त्या नंबरला या शेतकऱ्याला थेट संपर्क करू शकता आणि नेमकं काय परिस्थिती आहे ते तुम्ही थेट जाणून घेऊ शकता. मी हुकमत मुलानी, चिंचोली राववाडी, तालुका जिल्हा लातूर.
पूर्ण 1.5 एकर 1.5 एकर.
1.5 एकर आहे का?
इधर आ, शॉट मार. काहीच येत नाही गेला, काय नाही.
काहीच देत नाही, काहीच येत नाही आता. काय काय खराब होऊन गेलं ते.
इधर इधर चाचा तिकडे. काहीच नाही राहिलेलं.
काहीच नाही झालं. सांगा नंबर.
एक मिनिट.